नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला सगळ्या मैत्रिणींना शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघताय, खूप छान वाटतंय. व्हिडिओ संपूर्ण बघत चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या शेतातल्या काही घरातल्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की शेरू, आमचा शेरू म्हणजे आमचा कुत्रा कुठे गेला हे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर घरचा कापूस निघाला आहे, बघू शकता. त्याच्या अशी सरकी काढून घ्यायची आहे. सरकी म्हणजे ही अशी ज्या आतल्या बिया असतात त्या अशा काढून घ्यायच्या आहे. आणि हा असा कापूस निवडून ठेवला आहे. तर याच्या फुलवाती कशा बनवायच्या आज आपण बघू. तर खूप सोप्या आहे, बाजारात मिळतात अशा, अगदी घरी पण बनवता येतात. तर बघू शकता, त्यासाठी इथं दूध वापरायचे. तर अशा प्रकारे सगळ्या वाती मी इथे बनवून घेतलेल्या आहे, बघू शकता. खूप सोप्या आणि दुकानात जशा मिळतात तशाच घरी बनवता येतात. तर ज्याच्या घरी कापूस असेल, ज्या शेतकरी ताईंच्या घरी वगैरे, तर त्यांनी तशा वाती घरीच बनवायच्या आणि रोज दिवाबत्तीला लागतात, तुपामध्ये त्या बुडून ठेवायच्या. चला आता संध्याकाळच्या कामाची तयारी. तर इथे आम्ही घास कापण्यासाठी आलो आहे. आमच्या पाठीमागे आमची मांजर, आम्ही तिला डुग्गी असं म्हणतो, तर ती पण आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर डुग्गीला जोड एक शेरू होता, तुम्हाला मी पहिल्या याच्यात दाखवलेलाच आहे. तो शेरू बघू शकता, पाठीमागच्या ऊसामध्ये बिबट्या आला आणि त्या शेरूला खाऊन गेला.
इकडून अलीकड.
तीन दिवस झाले. तर इतकं वाईट वाटलं त्या शेरूला खाल्ल्यामुळं. आणि या डुग्गीला सुद्धा जोड राहिली नाही, दोघं मस्त खेळत होते. आणि इकडे खूप बिबट्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस लोकांना गावात जायला सुद्धा खूप भीती वाटते.
हम्म.
तर सरकारने किंवा कुणीतरी काहीतरी करायला पाहिजे, पिंजरा वगैरे. पण कुणी अजून इतकी दक्षता घेतलेली दिसत नाही. आम्हाला सुद्धा खूप भीती वाटते इकडे अचानक कधी येऊ शकतो का काय. चला तर घाईघाईमध्ये घास कापून घेऊ.
अशा प्रकारे व्हिडिओची एंडिंग येथेच करू. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.